नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की लाडकी बहीण या योजनेविरोधात उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती आणि त्यासाठी उत्तर म्हणून राज्य शासनाने एक शपथपत्र दाखल केले आहे. त्यामध्ये लाडकी बहीण ही मतदारांना आमिष नव्हे तर महिला सशक्तीकरणासाठी असलेली एक योजना आहे असे शासनाचे म्हणणे आहे. तर मैत्रिणींनो, राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजना ही संवैधानिक चौकटीत असून महिला मतदारांना आमिष दाखवण्यासाठी नाही. ही योजना राज्यातील महिलांना सशक्त करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे असे शपथपत्र राज्य सरकारच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आले आहे. या योजनेमुळे राज्यावर अतिरिक्त आर्थिक भार पडत नसल्याचेही राज्य सरकारने शपथपत्रातून स्पष्ट केले. सामाजिक कार्यकर्ते अनिल वडपल्लीवार यांनी उच्च न्यायालयात लाडकी बहीण योजनेसह राज्य शासनाच्या मोफत योजनेच्या विरोधात याचिका दाखल केली आहे. याचिकेवर न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायमूर्ती वृषाली जोशी यांच्या खंडपीठासमक्ष सुनावणी झाली. न्यायालयाने या प्रकरणी ऑक्टोबर महिन्यात राज्य शासनाला भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश दिले होते. यावर तीन महिन्यानंतर राज्य शासनाकडून उच्च न्यायालयात उत्तर दाखल करण्यात आले आहे. तर मैत्रिणींनो, ही आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. तर राज्य शासनाच्या शपथपत्रानुसार राज्यात राबविण्यात येणाऱ्या विविध योजना वंचित घटकांच्या कल्याणासाठी आहेत. यात लाडकी बहीण योजनेचाही समावेश आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना सशक्त करण्यासाठी आर्थिक सहाय्य पुरविले जाते. याचिकाकर्त्यांनी राज्याच्या आर्थिक स्थितीवर पडत असलेल्या आरो आरोपांनाही राज्य शासनाने फेटाळले. तर राज्याची वित्तीय तूट ही कायम तीन टक्क्याच्या आत राहिलेली आहे आणि चालू आर्थिक वर्षात ही तूट दोन पॉईंट एकोणसाठ टक्के राहण्याचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. राज्य शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या लाडकी बहीण योजनेमुळे यात फार मोठा परिणाम होईल हा आरोप निराधार असल्याचे शपथपत्रात सांगण्यात आले आहे. राज्य शासनाच्या या उत्तरावर याचिकाकर्त्याला प्रत्युत्तर दाखल करण्यासाठी न्यायालयाने दोन आठवड्यांचा कालावधी दिला आणि याचिकेवर पुढील सुनावणी सात फेब्रुवारी रोजी होणार आहे. तर वित्त विभागाने नोंदविलेले आक्षेप हे अंतर्गत आहेत आणि यामुळे मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयावर कोणताही परिणाम होत नाही. सामाजिक कल्याणकारी योजनांमुळे राज्यातील इतर प्रकल्पांवर परिणाम झालेला नाही आणि राज्य शासन सर्व प्रकल्पांना योग्य निधी उपलब्ध करून देत आहे असे राज्य शासनाचे म्हणणे आहे.
तर मैत्रिणींनो, राज्य शासनाने आपल्या शपथपत्रात म्हटले आहे की राज्य शासनाने सर्व कायदेशीर बाबींचा विचार करून ही योजना कार्यान्वित केली आहे. त्यामुळे ही याचिका फेटाळण्यात यावी अशी मागणी राज्य शासनाने केली आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या सगळ्यांसाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे. म्हणजेच ज्या याचिकाकर्त्यांनी ही योजना बंद करण्यात यावी अशी याचिका केली होती न्यायालयामध्ये, तर त्यासाठी राज्य शासनाने आपल्या परीने योग्य उत्तर दिले आहे आणि त्या सगळ्यांचा परिणाम असा की ही योजना समोरही सुरू राहील आणि योग्य तो लाभ माझ्या बहिणींपर्यंत पोचत पोचवत राहील. तर मैत्रिणींनो, कृपया ही बातमी जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींपर्यंत पोहोचवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप.